नमस्कार. परवा झालेल्या पत्रकार परिषदेत उत्तर देण्याकरता मी खऱ्या अर्थाने दुसरी पत्रकार परिषद बोलवून आलेलो आहे. मला संजू बाबा आणि रामराजे यांनी बरेच ॲग्रेसिव्ह होऊन अगदी मला वाटते मी बोलल्यामुळे त्यांचा बी पी सगळं हललेलं दिसते आणि मानसिक स्व स्वास्थ्य पण त्यांचं खराब झालेलं दिसते. पण मला त्यांचं मानसिक स्वास्थ्य खराब करणे हा माझा त्यांचा अजिबात हेतू नव्हता. माझा हेतू एवढाच होता की तालुक्यामधल्या ज्या संस्था विकल्या गेल्या, शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था, साखर कारखान्याची जमीन असेल, तुमचा खरेदी विक्री संघ बंद करून त्या ठिकाणी गोविंदनी चालू केलेला स्वतःचा गोडाऊन असेल, दूध संघाच्या विक्रीनंतर बँक पहिली त्यांनी गोयंकाला विकली. गोयंकाच्या आधी सत्तर हजार कोटी रुपयाचा जो कर्जमाफी झाली, त्या कर्जमाफीमध्ये सगळी प्रकरणं लोकांची शेतीची प्रकरणं दाखवण्यात आली. अनेक गोष्टींचा आणि ती असलेली बँक त्यांनी आता बुलढाणा बँकेला दिली, पतसंस्थेला दिली. मी त्यांना म्हटलं होतं की श्रीराम, तुम्ही विमानतळ विकायला का काढलंय, विमानतळाची मागणी केलेली आहे, तर विमानतळाची ते म्हटले आम्ही आमच्या कुटुंबाने कुणीही विमानतळ मागितलेलं नाही. मी जेव्हा बोलतो तेव्हा पुरावे हातात असल्याशिवाय मी बोलत नाही. मग त्यांनी असं सांगितलं की माजी खासदार च्या नावाने एक अर्ज आहे, त्या अर्जाची प्रत मला अजून बघायला मिळालेली नाही. पण मला ज्या मला ज्या प्रकारे माहिती आहे त्या प्रकारे हा त्यांच्या घशात जाऊ नये म्हणून त्या काळात हिमराव नाईक निंबाळकर, स्वर्गीय हिमराव नाईक निंबाळकर त्यांना केला आणि त्यासाठी त्यांनी कुठला अर्ज केला असेल तर त्याची मला कल्पना नाही. आणि फलटण शहराचं वैभव असणारं हे विमानतळ गिळायची किंवा त्याची मागणी करायची आमची मुळीच इच्छा नाही. फलटण शहरातला पालखी थळ उठवायचा आणि कारखान्यामध्ये जे आठ कोटी रुपयाला ज्या लोकांना जमीन विकल्या त्यांचीच जमीन शंभर कोटी रुपयाला विकत घेऊन शासनाचे पैसे घेऊन तिथे एक मोठा आर्थिक फ्रॉड शासकीय लोकांच्या मदतीने चालला होता. त्याच्यावर नजर टाकणं मला गरजेचं वाटलं. आणि या ठिकाणी मला श्रीमंत रामराजेला सांगायचं आहे की आपण जे बोलताय की आम्ही तोंड उघडलं, तर तुमच्यात जेवढे तोंड उघडायची क्षमता आहे तेवढं तुम्ही तोंड उघडा. त्याला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला रणजितसिंह नाईक निंबाळकर आम्ही सर्व समर्थ आहोत. आणि जितक्या तुम्ही खाली पातळीवर जा जाल तितका कचरा तुमचा बाहेर निघणार याची तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये खात्री बाळगा. मला परवा परवा संजू बाबांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलं, माजी जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या संजू बाबांनी सांगितलं की दूध संघाचे सभा सभासद आहेत. दूध संघ ठेवलाच कुठे सभासदाला तुम्ही? सत्तर हजार लिटर दूध असणारा दूध संघ तुम्ही ट्रॅक्टर वाटून लोकांना पैसे वाटून ताब्यात घेतला आणि गोविंद वाढवलं आणि दूध संघ बंद केला. एम आर के व्ही वायची योजना असणारे त्याचे कूलर आलेले कूलर हे कुणी खाजगी संस्थेला वापरतंय, त्याचे व्हिडिओ चित्रण सकट त्याची सगळी संपूर्ण माहिती आपण घेतलेली. आज एवढा वेळ आपल्याला नाही. निश्चितपणे त्या दूध संघाचा वापर फक्त केला आणि दूध संघ आज पूर्णपणे दूध संघ बंद आहे. दूध संघाच्या संस्थेचं नाव बोगस दूध टाकलं जातं आणि हा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या कुटुंबियांकडून केला जातोय. एकीकडं स्वतःचा दूध खाजगी दूध संघ वाढवायचा आणि सहकारी दूध संघाचं डबडं वाजवायचं आणि त्याला विक्रीला काढवायचं, ही गोष्ट निषेधार्थ आहे. माझ्या बाबतीत म्हटलं की स्वराज विकला, हा विकला. स्वराज हा माझा खाजगी व्यवसाय होता, मला चालवावा वाटला म्हणून चालवला. जेव्हा चालवायला नाही वाटलं तर मी मिनार विकलं, आणखी जमिनी विकल्या, आम्ही त्याच्यावर कधी बोललो नाही. खाजगी उद्या तुम्ही काही विकलं तर आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. त्यांनी बोलताना असं सांगितलं की फॉरेस्टच्या जागेवर म्हणे आम्ही अतिक्रमण केलं. कुठेही फॉरेस्टच्या जागेवर अतिक्रमण असेल तर त्यांनी सांगावे, त्यांनी आमच्या विरुद्ध तक्रार दाखल करावी. पण त्याविरुद्ध जे त्या बंगल्यात राहत आहेत संजू बाबा रामराजे, तो सरकारी रस्ता पूर्णपणे रस्ता अडवून त्याच्यावर तक्रार सचिन सूर्यवंशी बेडकेंनी दाखल केलेली आहे. त्याची कॉपी माझ्याकडे आहे. संपूर्ण संपूर्ण सरकारी रस्त्यावर यांनी घर बांधून सरकारी रस्ता अडवलेला आहे आणि त्याच्यावर यांची घरं आहेत, अतिक्रमणावर यांची घरं आहेत. ही गोष्ट आम्ही आम्ही काय इतक्या खालच्या पातळीवर जात नाही. खालच्या पातळीवर जायची सवय यांना आहे. माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या बायकोवर जे म्हणतात ना पोलीस केसेस घालायला लावल्या, अमकं केला लावल्या, तर यांनी पोलीस केसेस घालायला लावल्या. खालच्या पातळीच्या तीनशे चोपन्न सारख्या विनयभंगाच्या तक्रारी यांनी दाखल करायला लावल्या माझ्या पत्नीवर, माझ्यावर एकत्र मिळून. आणि माझं कुटुंब कसं अडचणीत जाईल, माझं आज जे काय कोर्टातले प्रकरणं चालू आहेत ते ह्यांच्या फंडिंगने चालू आहेत, फलटण तालुक्याला माहिती नाही का? आणि आम्ही याच्यामध्ये काही गोष्टीचं तारतम्य ठेवलंय जे व्यक्तिगत जायचं नाही, आणि त्यामुळेच मी थांबू नये. याचा अर्थ काय, आम्ही असं नाही की आम्ही बांगड्या भरलेल्या नाही. मला जमीन विक्रीच्या बाबतीत सांगायचं आहे की अडीच कोटी रुपये सत्तर हजार लिटर असणारा दूध संघ यांनी मोडीत काढला. मग घेतला कशाला होता?
एकही संस्था यांनी कुठली काढलेली नाही. मधुजी शाळेपासनं सगळ्या संस्था यांच्या आजोबांनी काढलेल्या आहेत. मला आजोबांच्या बद्दल कुठलाही द्वेष नाही. संस्था काढल्या, संस्थेच्या शिक्षकांना लॉटरीचे पैसे गोळा केले, लॉटरीचे पैसे गोळा करून ते गेले कुठं? श्रीराम सहकारी कारखाना यांनी म्हटलं आम्ही बंद पडलेला ताब्यात घेतला. बंद पाडला कोणी? बंद यांनी पाडला. राम मंदिरामध्ये मिटिंग घेऊन झोनबंदी उठवायचा निर्णय यांनी घ्यायला लावला, कोर्टात गेले आणि श्रीराम कारखान्याला ऊस द्यायचा नाही अशा ठिकठिकाणी मिटिंग घेतल्या आणि श्रीराम कारखाना यांनी बंद पाडला. श्रीराम कारखाना बंद पाडण्यासाठी रामराजेंनी पूर्ण ताकद खर्च खर्ची लावली. सभासदांचे हक्क काढण्यासाठी हे कोर्टात गेले आणि त्याच्यावर हनुमंतराव पवारांचा विजय झाला. तो विजय यांना बघवला नाही, यांचे फायनान्स सगळे बंद करायला सांगितले आणि फायनान्स बंद करून श्रीराम सहकारी कारखाना बंद पाडला. तो श्रीराम सहकारी कारखाना आज याच्यापेक्षा एक दुर्दैव असं आहे की श्रीराम सहकारी कारखाना एका संस्थेला चालवायला दिला, श्रीराम सहकारी जवाहर संस्था नावाच्या, आणि जवाहर संस्थे त्या श्रीराम जवाहर संस्थेकडून एकशे दहा रुपये टनाला व्यवहार ठरला की बाबा द्यायची. एकशे दहा टना रुपये टनाप्रमाणे पैसे आलेत का नाही हे जर आम्हाला चेक करायचं आणि त्या संस्थेला चालवायला दिलाय का नाही हे सुद्धा आम्हाला चेक करायचं. आता तो ते एकशे दहा रुपये टनाने समजा पाच लाख टन गाळप झालं तर साधारण पाच कोटी पन्नास लाख रुपये भाडं वर्षाला श्रीराम कारखान्याला मिळायला पाहिजे होतं आणि प्लस प्रॉफिट मिळाला पाहिजे होता. तो प्रॉफिट श्रीराम सहकारी कारखान्याला मिळाला का नाही हे चेक करायला पाहिजे. संस्थे आपण एखादा गाळा बांधला तर त्याचं भाडं वाढत जातं का? पत्रकार बंधूंना मला विचारायचं, तुम्ही एखादी जागा घेतली तर भाडं वाढत जातं का कमी होतं?
वाढ वाढत.
वाढतं ना. मी तुम्हाला पुरावा देतो, या श्रीराम सहकारी कारखान्याचं जे सहा कोटी रुपयाचं भाडं होतं ते केवळ पन्नास लाख रुपयावर यांनी करार केलेला आहे. म्हणजे सहा कोटी रुपये श्रीराम सहकारी कारखाना, मग हे पैसे गेले कुठं? ते म्हणतात ना की स्वराज कारखाना काय करतो? स्वराज कारखाना लोकांच्या टाळूच्या मण्यावरचं लोणी खात नाही तुमच्यासारखं. तुम्ही शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे खाताय, शेतकऱ्याच्या कष्टाचे पैसे खाताय, त्याचा दुधाचा ऊसाचा दर मिळाला पाहिजे. आज आमच्या कारखान्याबद्दल तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकार नाही. तुम्ही आमचे शेअर होल्डर बी नाही, आम्ही तुम्हाला कोणाला पैसे नाही घेतले. आणि तुम्हाला काय माझी ॲफिडेविट तपासून घ्यायची असेल तर तपासून समोर मला बोलवा, मग आम्ही त्याच्यावर बोलू. स्वराज कार कारखाना हा एकतीसशे पन्नास रुपये दर दिलेला आहे, तालुक्यातला सर्वाधिक दर दिलेला आहे. ह्यांना सर्वाधिक दर देता येत नाही कारण ह्यांचं कमिशन त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. श्रीराम सहकारी कारखान्यावर कर्ज नाही कारण जमीन विकलेलं आहे. आमच्या कारखान्यावर कर्ज असून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी एवढा हायेस्ट उच्चांकी दर देऊ शकतो. मग खाण्या कारखान्यावर काहीतरी घाण घाणेरडे आरोप करायचे, काटे खोटे नाटे आरोप करायचे. आज देशातला सर्वात मोठा त्या ठिकाणी डिस्टलरी प्रकल्प उभा राहिलेला आहे. त्या ठिकाणी नेहमी म्हणायचे की तेरा नंबर खोली, बारा नंबर खोलीचे आरोप केले की तेरा नंबर खोली लोकांना दाखवली. तिथं जाऊन कुणीही मोजा पत्रकार बंधूंनी की तिथे तेरा खोल्या तरी आहेत का?
फेक नॅरेटिव्ह सेट करायचा, लोकांच्या मनामध्ये खोटं सेट करायचं की मी कार्य त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले. कुठल्या कार्यकर्त्यावर त्यांच्या गुन्हे दाखल केले आणि मी दाखवतो की आमच्या कुठल्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले. त्यांनी माझ्यावर सोडा, मी अठरा वर्षाचा असताना सुद्धा रामराजे त्या ठिकाणी दबाव आणून माझ्यावर पहिली केस माझ्यावर गुन्हा अठरा वर्षाचा असताना दाखल केला. आज त्यांनी कसे गुन्हेगारीचं लोकांना संपवायचं, लोकांवर केसेस टाकायच्या, हे जिल्ह्याला नवे नाही. आज उदयनराजेंचे त्यांचे संबंध चांगले असतील तर उदयनराजेंना खंडणीची केस कोणी टाकली आहे उदयनराजेंना विचारा, जयकुमार गोरेंना विचारा, मला विचारा. केसेस टाकणे हा आमचा धंदा नाही, हा तुमचा धंदा आहे आणि या धंद्याला पुरून उरणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि माझ्या वडिलांच्या बाबतीत त्यांनी इनडायरेक्ट आरोप केला की गल्ल्यातले पैसे श्रीरामच्या कोणी घेऊन गेले. मला सांगायचंय, आमचं कुटुंब सदन आहे, कोणाच्या गल्ल्यात अन्न कार्यक्रम, जसे तुम्ही आता शेतकऱ्याच्या गल्ल्यातनं पैसे कमी केले, सात कोटीचं भाडं पन्नास लाखावर आणलं, ते पैसे खाताय, तसे तर आम्हाला कधीच गरज पडली नाही. आणि शेतकऱ्यांच्या गल्ल्यातनं नरगिस बानू कुणी नाचवली हे फलटण तालुक्यातल्या जुन्या लोकांना माहिती आहे, पण मला त्या लेवलला जायचं नाही. त्यामुळं तुम्ही जर घसरला तर त्याच्यापेक्षाही जास्त मी घसरणार याची आपल्याला कल्पना असावी. त्याचबरोबर या ठिकाणी मी तुम्हाला जे सांगितले सत्तर हजार कोटीच्या कर्जमाफीत कसे बँक बसवली, बँकेला निर्बंधातनं आत्ता बँक बाहेर आली असेल बुलढाणा पतसंस्थे म्हणून, ह्यांचा भ्रष्टाचारच होता ना तिथं, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने मॉरेटोरियम लावला होता. आज ना उद्या शंभर टक्के लोकांनी माहिती घ्यायला पाहिजे ह्यांच्या बँकेवर रिझर्व्ह बँकेने मॉरेटोरियम लावला होता का नाही, मालोजी बँकेवर मॉरेटोरियम लावला होता का नाही. आणि मॉरेटोरियम बँक भ्रष्टाचार असल्याशिवाय बँक मॉरेटोरियम लावत नाही. शेत आपापल्या लोकांनी आपापले ठेवी बिवीचं त्यांचं त्यांनी बघायचं, मला त्याचं काय घेणं घेणं नाही. त्याचबरोबर नायकोमवाडी इथे या, या ठिकाणी आपण एम I D C काढायला गेलो. नायकोमवाडीमध्ये माझ्या आणि माझ्या कुटुंबाची मिळून काय दहा वीस एकर कारखान्याची दहा पंधरा एकर जमीन असेल, निश्चितपणे जमीन आहे, पण त्या ठिकाणी माझ्या जमिनीसाठी मी उद्योग काढावा लागतो. मी एवढा तर मी नाही, ज्या ठिकाणी कोट्यवधी रुपये आम्ही स्वतः लोकांच्यासाठी खर्च करतोय, पंचवीस तीस एकर जमीन एम I D सीत घालवायसाठी एम I D C नाही करत. गेले सातत्याने पंधरा वर्ष मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय की त्या ठिकाणी पूर्व भागातील लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा. या ठिकाणी म्हटले तुमचे नीरा देवघरचे खोटे टेंडर काढले, मी दाखवतो नीरा देवघरचे खोटे टेंडर काढले का काय काढले. नीरा देवघरचं काम जवळपास संपत आलेलं आहे, जे फलटण तालुक्यात आलेले, पुढचे टेंडर अजून उघडलेले नाहीत. ते तुम्ही तुमच्या नेत्यांच्या मार्फत ते टेंडर कॅन्सल करावे याच्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटला भेटला होता. देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याच्यावर निश्चितपणे खुलासा करणार आहेत की कोण आलं फडणवीस नीरा देवघरचे नऊशे सदतीस कोटीचे टेंडर कॅन्सल करायला. आणि मला स्वतः अजित पवार साहेब स्वतः म्हटले होते की मी आणि रामराजे ते टेंडर कॅन्सल करायला आणि कार्यक्रम रद्द करायला आपला फलटणचा गेलो होतो. अजित पवार खोटं बोलणार नाही, अजित दादा पवारांना तुम्ही विचारा, अजितदादांकडे जाऊन बसले की माझं कसं होणार, तालुक्यातली लोक मला सोडून चालले, नीरा देवघरचं काम बंद पडलं पाहिजे, म्हणून हे टेंडर रद्द करण्याकरता ह्यांचा आटापिटा चाललाय. ज्यावेळेस मी खासदार झालो पंधरा दिवसात नीरा देवघरचं पाणी वळवलं आणि जेव्हा यांची सरकार आलं तेव्हा ह्यांचे आमदार काय आणि हे दोन्ही आमदार असताना नीरा देवघरचं पाणी परत बारामतीकडे वळवलं होतं. ते त्याच्या वेळेस ह्यांच्या ह्यांचा लाचारपणा आणि असणारी सत्तेसाठी असणारी लाचारी फलटण तालुक्याने यांच्या आमदाराची आणि यांची निश्चितपणे त्या ठिकाणी बघून आली होती. मला हे काय नवीन नाही, नीरा देवघरचं पाणी वाचवलं कोणी फलटण तालुक्याला माहिती. आणि नीरा देवघरवरनं नुसतं नीरा देवघर नाही तर त्याच्यावरनं धोम बलकोडी बारमाही करायचं काम कोणी केलं हे सगळं फलटण तालुक्याला माहिती. महिना ते दीड महिन्यामध्ये आता या ठिकाणी धोम बलकोडीचं बारमाहीकरण संपेल. येणाऱ्या दिवाळीपर्यंत धोम बलकोडी ही बारामाही चा चालू झालेली असेल. हे काम तुम्हाला त्या खात्याचं मंत्री असताना गेले अनेक वर्ष तुम्ही त्या खात्याचं मंत्री होता, पण तुम तुम्ही कुणाच्या तरी जोडे पुसत असल्यामुळं की तुम्हाला धोम बलकोडी बारामाही करायची नव्हती, तुम्हाला नीरा देवघरचं पाणी आणायचं नव्हतं. त्या खात्याचे मंत्री, मी मंत्री पण नव्हतो, मी साधा खासदार होतो, त्या खात्याचे कॅबिनेट मंत्री असताना तुम्ही ते दोन्ही प्रकल्प केले नाहीत, दोन्ही प्रकल्पाचं पाणी आणलं नाही, नीरा देवघरचं पाणी फलटणच्या वेशीवर येऊन थांबलं तरी तुम्हाला ते केलं. नीरा देवघरसाठी वेगळी पत्रकार परिषद घ्यायची असेल वेगळी पत्रकार परिषद घ्या, मी त्याला उत्तर द्यायला समर्थ आहे. मी पहिलंच उत्तर दिलं त्याच्यावरच त्यांना धरण कुठेही माहिती नाही, किती टीएमसीचं धरण आहे हे रामरायांना माहिती नाही, धरणाला पैसे किती खर्च झाले हे माहिती नाही. एवढंच त्यांचा अज्ञानी माणूस जो ह्या माणसाची अक्कल त्याच्यावरूनच कळली की हा त्या खात्याचा मंत्री होता का नुसता रबर स्टॅम्प होता की तिकडून बारामतीनं आदेश आले की सही करायची, मग लवासाला जमीन द्यायची झाली की सही करायची, कालवा जोड प्रकल्प करायचा झाला, कालवा जोड प्रकल्पाच्या नावावर मोठा भ्रष्टाचार झाला, त्याची कागदपत्र माझ्याकडे आहे. लवासाच्या नावावर जमीन झाली त्याचं हायकोर्टात प्रकरण पडलंय, सुप्रीम कोर्टात त्याचं आता त्याच्यावर चालू आहे आणि सुप्रीम कोर्टाने यांना दोषी मानलंय, पण वेळेचा वेळ त्याला दाखल करण्यासाठी जास्त गेल्यामुळं त्या त्यांना त्यातून मुक्त करण्यात आले. ते प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. रणजित निंबाळकरला अज्ञान समजू नका, सगळ्या गोष्टीचं त्याची कल्पना आहे. या ठिकाणी त्याच्यानंतर पंच्याहत्तर एच पीची मोटर सोनगाव इथे जाऊन बघायची, कुणाची बेकायदेशीर चालू आहे. माझं तर पंच्याहत्तर नाही शंभर एच पीची असो, मी एम एस ई बी कडनं लाईट घेऊन चालू करतो, बिना लाईटची मोटर सोनगाव बंगल्यावर कोणाची चालू आहे त्यांनी बघायचं.
स्वराज कारखान्याच्या माध्यमातून तालुक्यामध्ये सर्वात उच्चांकी दर आहे. जवळपास डायरेक्ट इनडायरेक्ट पाच हजार लोकांना त्या ठिकाणी आज स्वराज कारखान्यामुळे रोजगार मिळाला आहे. रस्ते झाले, त्या ठिकाणी बंधारे झाले, त्या त्या गावाची शोभा वाढली, शाळा झाल्या आणि आज तालुक्यामध्ये उच्चांकी दर नाही. ह्यांचा दर किती होता? आठशे रुपयाच्या पुढे दर जात नव्हता. स्वराज कारखाना आला त्यापासूनच तालुक्यामध्ये दराची स्पर्धा वाढली. आणि जसं तेरा नंबरची खोली, खोट्या केसेस, असं एक खोटं नॅरेटिव्ह कारखान्याच्या बद्दल पण पसरवलं की कारखाना बंद पडणार, डेअरी चालू केली तर डेअरीचे पैसे देणार, डेअरी यशस्वीपणे चालवली, वीस वर्ष चालवली, लोकांचा रुपया ठेवलेला नाही. साखर कारखाना चालवला, सर्वाधिक लवकर कारखाना लोकांचे पैसे देतो. आज स्टाफला मेडिकल इन्शुरन्स पासून कुटुंबाच्या सगळ्या स्टाफची काळजी आम्ही घेतो. त्याचबरोबर हार्वेस्टिंग, ट्रान्सपोर्ट असो किंवा अन्य असो, या सगळ्या गोष्टी वेळेच्या आत देणारा हा स्वराज कारखाना आहे. त्याचबरोबर तुम्ही सांगितलं की मला दालवडी या ठिकाणी किंवा स्वराज कारखान्यामुळे गावं बाधित झाली, त्याच गावामधनं मला सर्वाधिक मताधिक्य मिळालं. माझ्यामुळे जर खराब झालं असतं तर मिळालं असतं का? या उलट गोविंदेरी, कत्तलखाना आणि यांचा श्रीराम सहकारी कारखाना आज नदीसारखं घाण पाणी चालू आहे. मी तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ दाखवतो. हे कालचं शूटिंग आहे, उद्याचं नाही. तुम्ही आत्ता जाऊन सुद्धा जाऊन बघा. टीका करताना आपल्याकडे पाच बोटं नाही, आपण आणि त्याबद्दल त्याच पद्धतीने स्वराज कारखाना त्यांनी दाखवावं. हे सगळं गोविंडेरीतनं पाणी निघते. गोविंडेरी मागे थोडं, ही गोविंडेरी आहे, ही वाडा गोविंडेरी शेजारचा. पाईपलाईन जमिनी खाली आणली, पोटात कुठं पाईपलाईन आणली तिचे सुद्धा फोटो काढले. आणि हे वडा बॅग फुगलेली आहे त्याची, प्रचंड घाण आहे. तुम्हाला खाली गेल्यावर लक्षात येईल. आणि हे गोविंडेरीमुळं पाणी घाण होतंय श्रीराम कारखान्यामुळे मी नाही म्हटलंय, शरद पवारांनी आधी सांगितले, त्याचं सुद्धा शरद पवार साहेबांचं वक्तव्य या ठिकाणी आहे. हे सगळं दूषित पाणी संपूर्ण सोमंथळी, आलगुडवाडी, धुळदेव यांच्या जमिनी खराब झाल्यात, लोकांना कॅन्सर होतोय. हे कॅन्सरचा जबाबदार कोण आहे? आणि हे व्हिडिओ चित्रण तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना दाखवा, म्हणजे त्यांचे डोळे उघडतील. हे श्रीराम सहकारी कारखाना लागला, हे श्रीराम सहकारी कारखान्याचे डिस्टिलचे टाक्या आहेत. हे ह्याच्यावर कधीतरी पत्रकार बोलणार आहेत का नाही? का माझ्या बातम्यात फोन करून दाबायला लावल्या की दाबल्या सगळ्यांनी? पत्रकार विचार मला जसं विचारताय आणि मी मोकळेपणाने सांगितलं काय पाहिजे ते विचारा.
तसंच माझ्याकडे दत्त इंडियाचं आहे, तसंच माझ्याकडे शेलूचं आहे. मला पण त्यांच्याविषयी नाही बोलायचं आता. उद्योग आहेत, चालले पाहिजे. अगदी ह्याच्यापर्यंत आहे, नीरा नदीपर्यंत आहे, हेलिकॉप्टर शूट आहे. श्रीराम कारखाना, हे त्याची सॉफ्ट कॉपी आहे. ताकीद द्यायचं, महाराष्ट्र एअरपोर्ट कंपनीला ताकीद द्या म्हणून त्यांनी सांगितलं होतं. त्याची ताकिदीची मागणी आहे, ही जागा आम्हाला पाहिजे आमची. त्याचे गट नंबर आहे. ही सगळं आमची जमीन आहे, कशी होती काय होती, जावई आमचे विमान उतरत होते. त्याच्यानंतर रामराजांनी म्हटलं ना, रामराजे बहुतेक त्यांचा बुद्धी काय म्हणतात त्याला, अल्झायमर झाला दिसते. रामराजांनी बैठक लावली होती आणि ही रामराजांचं पत्र आहे. करता यावा. आणि मला सांगा, सगुणा माताच्या नावावर कामं कोण घेतं फलटणमध्ये? मी घेतो. माझे व्यवसाय हे माझ्या ॲफिडेविटमध्ये जाहीर आहेत. तुमचे व्यवसाय काय आहेत?
साखरवाडी.